अकोला जिल्ह्यातील हिवरखेड इथं नुकत्याच पार पडलेल्या विविध सण उत्सवांच्या काळात हिवरखेड शहरात पोलीस प्रशासनानं दाखवलेल्या दक्षतेमुळं सर्व सण शांततेत आणि अनुशासनात पार पडले. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल Success Marathi Speaking and Personality Development क्लासेसतर्फे हिवरखेड पोलीस प्रशासनाचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हिवरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार गजानन राठोड यांनी भूषवले. त्यांच्यासह गोपाल गिलबिले आणि वामन मिसाळ यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं आयोजन Success Marathi Speaking and Personality Development क्लासेसतर्फे करण्यात आले होते. ठाणेदार गजानन राठोड यांनी सणासुदीच्या काळात शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी संपूर्ण पोलीस पथकासह दिवसरात्र प्रयत्न केले. नागरिकांना शांतता व अनुशासन राखण्याचं आवाहन त्यांनी केले होते. त्यांच्या दक्ष नेतृत्वाखाली सर्व सण शांततेत आणि सुव्यवस्थितरित्या संपन्न झाले. सत्कार सोहळ्यादरम्यान गजानन राठोड यांनी विद्यार्थ्यांना पोलीस दलाचे सामाजिक कार्य आणि शिस्तीचे महत्त्व समजावून सांगितले. तसेच गोपाल गिलबिले यांनी विद्यार्थ्यांना सायबर क्राईम म्हणजे काय आणि त्यापासून कसं वाचावे याबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमामुळे Success Marathi Speaking and Personality Development क्लासेसचे विद्यार्थी प्रेरित झाले असून समाजात पोलीस प्रशासनाबद्दल आदर आणि विश्वास अधिक दृढ झाला आहे. कार्यक्रमाचं संचालन कामरान अली यांनी केले. प्रास्ताविक सलमान खान यांनी सादर केले, तर आभार प्रदर्शन मुदस्सीर खान यांनी केले. या प्रसंगी कोचिंग क्लासेसच्या शिक्षिका विशाखा दामोदर, मीना जाधव तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. India news R seven, Mudassir Khan.
जासाल, कुठल्याही ऑफिसमध्ये जासाल तर आपल्याला ते येणं अपेक्षित आहे. कारण तुम्ही बाहेर जासाल, तामिळनाडूत जा तुम्ही किंवा आंध्र प्रदेश जा, तामिळनाडूतल्या एखाद्या मुस्लिम व्यक्तीला तुम्ही बोलसाल तर तुमच्याशी ते हिंदीत बोलणार नाहीत, ते तुम्हाला तामिळमध्येच बोलतील. आंध्र प्रदेशात जासाल तर ते तेलुगूतच बोलतील तुमच्याशी. तर आपली तर मराठी भाषा आहेच, बरोबर आहे. आणि मराठी भाषा ही खरंच गरजेची आहे, खूप चांगली भाषा आहे मराठी. यांनी खूप जो उपक्रम राबवलेला आहे, खूप छान उपक्रम आहे. राहिला दुसरा विषय त्यांनी की पोलिसांचा जो डर आहे, म्हणजे भीती आहे, ते खरंच निघून जायला पाहिजे. पोलीस म्हणजे काही काही वेगळे हे नाही आहे, तरी माणसंच आहे सर्व. आम्ही पण तुमच्यामधूनच त्यात भरती झालेलो आहे, काही वेगळं बाहेरून थोडे आलो बाहेर विदेशातून कुठून, थोडी मेहनत केली आहे, पोलीसमध्ये भरती झालेलो आहे आणि आज तुमच्यासोबतच नोकर हे पण करतोय, काम पण करतोय. पोलीस स्टेशनमध्ये कोण घाबरतो? जो आरोपी आहे, ज्याने गुन्हा केलेला आहे, ते त्यांनी घाबरायला पाहिजे पोलिसांना. रात्री बेरात्री महिला, मुलं हे येतात, आमच्या घरात कौटुंबिक वाद आहे, नवरा मारतो, दारू पितो, अशा भरपूर येतात आमच्याकडे येतात. आम्ही मदत करतो, आम्ही प्रत्येकाला मदत करतो. प्रत्येक ठिकाणी गुन्हा दाखल नाही आहे.
त्या अ, जनजागृती सप्ताहामुळे या ठिकाणी आज येण्याचा योग आला आणि आपल्या अकॅडमीमध्ये बोलण्याची संधी मिळाली. तर हा जो सायबर जनजागृती सप्ताह आहे, याबद्दल जर विचार केला, मी काही एकदम म्हणजे सायबरमध्ये काही एकदम मलाही डिटेल माहिती नाही, परंतु मी याबद्दल काही गोष्टी वाचलेल्या आहेत. तर यामध्ये सायबर फ्रॉड म्हणजे सायबर फ्रॉडला अंत नाही आहे. अंत असा नाही आहे की दोन हजार तेवीस दोन हजार तेवीसमध्ये सायबर फ्रॉडची जे क्राईम जे वाढलेले आहे, वर्षाच्या जवळजवळ पोचलेलं आहे आणि यावर्षी जवळजवळ दहा लाख लोकांची आतापर्यंत फसवणूक झालेली आहे सायबर क्राईमच्या माध्यमातून पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये. आणि सायबर क्राईम विषय, सायबर क्राईम म्हणजे सायबर गुन्ह्यामध्ये जो सर्वसामान्य माणूसच नाही किंवा सुशिक्षित जो आहे, एकदम हाय क्वालिटी हाय एज्युकेटेड आहे, तो सुद्धा यामध्ये अडकू शकतो. आताच काही दिवसापूर्वीचं म्हणजे करंटचं एक उदाहरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.